नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, भूमी अभिलेखची जाहिरात नुकतीच आलेली आहे. सगळ्यांच्या फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. एक ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबर दरम्यान फॉर्म भरायचे आहेत. सहा विभागामध्ये ही परीक्षा होणार आहे, त्याच्या जागा त्यांनी डिक्लेअर केलेल्या आहेत. बऱ्याच लोकांना वाटत होतं की तुम्ही सगळ्या विभागामध्ये फॉर्म भरू शकता, तर तसं नाही. तुम्हाला कोणत्या तरी एका विभागात फॉर्म भरायचा आणि परीक्षा द्यायची. मग आता हे एका विभागात परीक्षा द्यायची तर आपल्याला खूप व्यवस्थितपणे जाणीवपूर्वक आपला फॉर्म भरला पाहिजे, कारण की कोणत्या विभागात आपल्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत हे सगळं समजून घ्यायचं आहे. आता आपण चर्चा करणार आहोत ई डब्ल्यू एस कॅटेगरीबद्दल, कोणत्या विभागात किती जागा आहेत. कोकण विभागामध्ये ई डब्ल्यू एससाठी अडतीस जागा आहेत, नाशिक विभागात अकरा जागा आहेत, अमरावती विभागात नऊ जागा आहेत, पुणे विभागात नऊ जागा, छत्रपती संभाजीनगरमध्ये एकवीस आणि नागपूर विभागामध्ये सोळा जागा आहेत. सगळ्यात जास्त जागा ह्या कोकण विभागामध्ये आणि छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये दिसतात आपल्याला. सगळ्यात महत्त्वाचं, महिलांसाठी कोकण विभागामध्ये अकरा जागा आहेत, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सहा आणि नागपूर विभागामध्ये किती पाच जागा आहेत. जनरलसाठी जर ई डब्ल्यू एसमध्ये जनरलची चर्चा करायची झाली तर कोकण विभागामध्ये बारा, नाशिक विभागामध्ये तीन, अमरावती विभागामध्ये चार, पुणे विभागामध्ये चार, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये आठ आणि नागपूर विभागामध्ये पाच जागा आहेत. याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्तांना सुद्धा जागा आहेत, फक्त अपवाद अमरावती आणि पुणे विभागामध्ये त्यांना जागा नाहीत. खेळाडूंना सुद्धा तीच परिस्थिती आहे. अमरावती आणि पुणे विभागामध्ये प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि खेळाडूंसाठी कोणतीही जागा उपलब्ध नाही, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्या हिशोबाने तुम्ही तुमचा व्यवस्थित फॉर्म भरा. मित्रांनो, अभ्यास करत असताना आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळणं फार गरजेचं आहे. ह्या परीक्षेला समोर ठेवून इन्फिनिटी अकॅडमीनं काय केलेलं आहे की दोन स्वरूपाच्या बॅचेस सुरू केलेल्या आहेत. एक ऑनलाईन स्वरूपाची बॅच आहे आणि दुसरी रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे. ऑनलाईन स्वरूपाची बॅच ही चौदाशे नव्याण्णव रुपयाला आहे, ज्याच्यामध्ये सगळा सिलेबस आपण कव्हर करणार आहोत आणि ज्यामध्ये सर्व विषय समाविष्ट असतील, अनुभवी आणि तज्ज्ञ मार्गदर्शक लोक तुम्हाला मार्गदर्शन करतील परीक्षा केंद्री. आणि दुसऱ्या बाजूला रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे, ज्याची फी केवळ आणि केवळ नऊशे नव्याण्णव रुपये. तुम्ही आजच ही बॅच काय करू शकता, खरेदी करू शकता, हे लक्षात घ्या मित्रांनो. त्याचबरोबर अभ्यास करण्यासाठी जे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे तुमचा अभ्यास साहित्य. इन्फिनिटीनं बाजारात हे पुस्तक आणलेलं आहे आणि या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्ही तुमचा अभ्यास चांगल्या पद्धतीने करू शकता. महाराष्ट्रातलं हे या परीक्षेसाठीचं सर्वोत्तम आणि बेस्ट सेलर बुक आहे. नक्की ऑर्डर करा, तुम्हाला परीक्षेला याचा फायदा होईल. आता मी बॅचबद्दल, पुस्तकाबद्दल तुम्हाला सांगतोय तर का सांगतोय, कारण की इन्फिनिटीनं आतापर्यंत सर्वात जास्त रिझल्ट दिलेले आहेत. दोन हजार बावीस मध्ये जी परीक्षा झाली त्यामध्ये महाराष्ट्रातले सगळ्यात जास्त रिझल्ट हे इन्फिनिटीचे होते. त्यामुळे नक्की बॅच जॉईन करा, तुम्हाला नक्की फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, एक खुश खबर आहे, इन्फिनिटीच्या सर्व बॅचेसवर सध्या पन्नास टक्के सूट आहे. ही सूट दोन ऑक्टोबरपासून पाच ऑक्टोबर पर्यंत असणार आहे.
याचा तुम्ही नक्की फायदा घ्या. यासाठी तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे दसरा पन्नास. हे कुपन कोड वापरा आणि आपली सवलत मिळवा.